राम राम माझ्या भावांनो बहिणींनो. बघा चालू आहे बघा, एवढं उरलंय हो. इकडे दाखव मोना, यात दाखव. मोनानं धरलाय कॅमेरा बघा. एवढं हे केलंय, एवढं उरलंय. 5-7 जण माणसं राहिली जेवायची, रात्री आली नाही ती, जवळची आपल्या एकदम माणसं आहे ती. मग ती त्यांना आता हे करायचं आहे बघा. ते वापलं घातलंय बघा मी नुसतं काल तेला मिठात हळद तेल आणि मीठ नुसतं वापरून ठेवलं होतं खराब होणे म्हणून. आणि जे मापाचं लागणार होतं ते सगळं मापाचं वेगळं काढून पूर्ण शिजवून हळदी मिठातलं हे केलं होतं. आणि रसा थोडा उरलेला आहे. आता ह्यात काय रसा करायचा नाही, ह्यात काय करायचं नुसतं ही हळदी मिठातलंच. 7-8 माणसं राहिली ती आपल्या जवळजवळ, म्हणजे आपले जोडीदार ही राहिली ती. मग त्यांना बोलवलंय, मग ती येतो म्हणली ती. चुलतं पण आमचं एका रात्री आलं नाही, त्यांना पण बोलवलं या. चुलत्याची पोरं ही गेली जेवून सगळी. इकडं आमच्या आका आली आहे बघा, चुलत बहीण आहे आमची, आली आहे बघा. हे रात्री इथंच होती मग आम्हाला. आता वरनं आली आहे जाऊन, ती पण अजून जेवली नाही. बघा ह्याला कसं आहे, लय जबाबदारीने ठेवावं लागतंय. ही गोष्ट कशी आहे, राहत नसते. त्याला तेला मिठात ठेवलं तर राहतंय. पाण्यात ही म्हणलं तर तुम्हाला सांगतो, पाणी जर मिसळलं का सगळा राडा झाला इटतं. जेवढं तेला मिठात तुम्ही ठेवचाल तेवढं चांगलं राहतंय बघा. आका काय मग, बरं आहे का?
काय नाही बघ, बरं आहे. होय होय.
आकाच आमचे निवांत झाले बघा. सून आली आहे, सगळं झालंय आता. एका लेकाचं लगीन झालंय, अजून 2 लेकांची लग्न राहिली ती, दोन लेकींची लग्न झाली ती, 2 लेकीची आणि एका लेकाची लगीन झालंय. त्यांना आता नाथवांड बिटवांड आकाला आमची आली ती. काय टेन्शन. आता 2 पोर राहिली तेवढी बघा. आका के 5 जण होते हा सगळी, 5 जण, 5 मुलं होती बघा आमच्या आकाला. आणि असं सारखं ह्याला हलवावं लागते हो. पाणी सुटलं आता. मी काय ह्यात तेल बिल काय ओतलं नाही, रात्रीचं कालच्या ह्यातच तेल जरा थोडं जास्त ओतलं होतं, मग त्यातलं हो काही पाणी सुटलंय आता. आणि हे कसं आहे, तेला मिठातच फास्ट शिजतं बघा, तेला मिठातच. आमची घरातली अक्का गुडली अक्का रुसली आहे बघा, तेव्हा तिकडं आहे. दाखव ग मोना, का तर मोनाला कॅमेरा धरा दिला म्हणून. हा ना अक्का, हा रसायन नसते, रसायन नसते असं नाही मोना बिन आपलीच आहे बाई.
आणि आणू बी आपलीच आहे ही.
बरं धर दिदी याकडं, हा घे कॅमेरा धर आता, धर म्हणल्या धर, धर धर, घे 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 लवकर, हाताला लावून धर, अलीकडे अलीकडे धर, धर तर धर की.
घे घे. घे घे घे. आता घे घे. घे की माझ्या हाताला घे.
घे की.
बरं नाही धरत, राहू दे. तिला दिलं तर तिला पहिल्यांदा धरायला. बरं आता पुढच्या व्हिडिओ तुला कॅमेरा धरायला लावतो. सगळं सगळं जेवढं आहे तर तेवढं तोच शूटिंग करायचं. आकाश आमच्या कसं आहे माहित आहे का, हाटी आहे महत्वाची म्हणजे, आणि तिला एकदाच पाय सुरुवातीला द्यायला लागते. आधीमध्ये म्हणली तुम्ही किती बी नाही विनंती करा घेणार नाही. खायला दिलं तर तसं आहे, सुरुवातीलाच द्यायला लागतं. नंतर तुम्ही एकाला दिलं एकाला नाही दिलं की अजिबात घेत सुद्धा नाही, उपाशी राहिलं बरं घेणार नाही. अशी आहे बहीण आली आमच्या पोटाला हो. आका पाणी आणलं का? आण. आका हाय चुटू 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 आमची अक्का फिर हाय बघा इकडे गेली खायला. पोरांना खायला सरलंच नाही. पाहुण्या रावळ्या आणलेलं खायला टचून पोरं कालच्यान खाती दिसती. ए यार काय झालंय बघा, सारखं मटण म्हणून त्यांनी खाल्लंच नाही. बिस्किट कुरकुर तसलं पाव दे दे. फोडू नका, फोडलं तर ते खायच पूर्ण. फोडून वाटोळ करू नका, नसेल तर एक फोडा सगळ्यात खावा. हां एकच फोडा तेवढं, हां बस झालं तेवढं. ते ठेव तिकडं पलीकडं, सगळेजण खावा त्यातलं वाटून वाटून. पुन्हा तिशी संपलं भूक असली तर दुसरा फोडायचा. सगळी सेपरेट सेपरेट फोडू नका हो. ठेव पलीकडं तर.
आहे की पाणी अजून?
हाय, अर्धच वत, थोडं थोडं वत वत थोडं. बस. काय होतंय तेलात लागतंय लगेच ग.
नाही लागत.
नाही, खाली चिट टाकलं म्हणजे गाणं होतंय. आता ही एवढं टाकलं आता काय टेन्शन नाही ह्याला, हे लागत नाही. थोडं पाणी मिसळलं का लागत नाही. ते मसाला कालच्यातला तर हसेल बघा.
हा?
खोबरं इथं आहे घ्या. टाक थोडं अजून त्यातलं, एवढं शिजतंय मध्ये. वत तेवढं पाणी इकडं आण, आण इकडं तेवढं. आता महागारी कुठं ठेवते वत तेवढं. बस झालं. शिजतंय आता काय टेन्शन नाही. जाळ चालतो पुढं. पुन्हा म्हणलं जरा झोप म्हणलं, विश्रांती औषध गोळ्या गिळल्या त्या. थोडं डुलका काढ म्हणलं, रात्री पण लई जागरण झालं या. थोडं डुलका काढ, पुन्हा माणसं आल्यानंतर उठ म्हणलं, माझी मी करतो म्हणलं सगळं काय असेल ते.
थोड्या वेळानं माणसं यायच्या आधीच भाकरी रात्रीच्याच लई आहे हो. बाहेरच्या माणसापुरतं तेवढी ताजी करायचं. आपण ही शिळ्याच असते, त्याला का असते सांगा बरं. आबा कुठे गेला आबा? जेव म्हणलं, जेवू नको तसं.
होय होय.
हा, शिजवतोय मी, जेव. काय दिलंय तुझ्या मेहुण्याला पण मटण हे दिलंय घालून सासऱ्याला तुझ्या. औ ना जेवशील घरात तकडं. आणि ते बायकोला घेऊन बोलव, जेव म्हणाव. स्वयंपाक बिपाक काय करू नको, खावा हाय ही.
ते कुठं आहे मसाला कुठलेला?
तर बघा आता हो काही मसाला टाकायला लागलोय, डब्यातला मसाला.
हा हा, जेवायचं की ना. जळ जळ करते लय, डोकं दुखतंय. पीत आहे आंबील पीत लय जळतंय मला.
खोबरं आणि कोथिंबीर ही हाई केलेली.
हा हा, जाऊन आली ना.
आता बघा ही मिक्स करायला हलवायला हे. आका दाव इकडून असं रबरबीत आपलं तेवढंच तुम्हाला सांगतो. सर मग धरू लागतोय सर.
होय. चहा पाणी केला बघ, माझं जळजळ करते लय, टकोर दुखतंय.
पितावले गोळ्या खाय.
सारखी नाही खात गोळ्या.
तू कोरफड खात जा, तू कोरफड खात जा, पित्ताला काय होत नाही.
हा कोरफड खाते कच्ची.
कच्ची खायची, साल साल काढायची, आतला गाबा खाया आमुषा पोटी, काय होत नाही पिताला.
तसलं पीत जळते मला, तसलं हिरवं पीत हे कधी पडत नाही माझं. कधी पीत नाही, कधी जीवाला येत नाही सर्दी खोकला कधी. नुसतं आंबील पीत.
कोरफड खात जा, कोरफड सगळ्यात चांगली शरीराला.
आठवडा गेलं की
गोरपट धरून द्या की मग.
गोरफड नव, कोरफड कोरफड.
कोरफड आपली झाडाची.
ही असली.
हा, आमुषा पोटी मात्र ही करावं लागते.
खाते मी.